आ हा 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 भावनगरच्या राण्या, गरीबाच्या गाई, गरीबाच्या म्हशी, आणखी काय काय सोन्याच्या अंगुठ्या, काय काय ऐकलं असेल तुम्ही या काठेवाडी शेळीबद्दल. एवढं उत्पन्न, तेवढं उत्पन्न. तर बघा मित्रांनो, हे बघून घ्या अगोदर आपल्या काठेवाडी शेळ्या आणि फिरस्तीमधल्या आहे पूर्णपणे. तर अशा पद्धतीच्या या काठेवाडी शेळ्या आपल्याकडं आहेत. नेमकं मी कोण? तर नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा रंधे भैय्या शेळीपालन फार्म या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सर्व सदस्यांचं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे दहा काठेवाडी शेळ्यांचं फिरस्तीमध्ये फिरस्तीमध्ये ज्याला आपण फ्री रेंज म्हणतो त्या फ्री रेंजमध्ये किती वार्षिक उत्पन्न होऊ शकतं, किती किती खर्च होऊ शकतो आणि काय काय नियोजन असतं पूर्णपणे ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यावर नेमकं दहा काठेवाडी शेळ्यांपासून निव्वळ नफा आपण वर्षाला किती मिळवू शकतो एकदम इझिली. तर अपनी कुर्सी की पेटियां बांध लो और पॉपकॉर्न लेके बैठ जाओ अपना ये वीडियो देखने के लिए. Bye bye, sorry sorry bye bye नाही. चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो. आणि हो, थोडासा मोठा झाला तर चालेल, पण संपूर्ण व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला मुळासकट माहिती मिळेल. चला तर मग मित्रांनो, सर्वप्रथम काठेवाडी शेळी म्हणजे काय हे समजून घेऊया. तर काठेवाडी शेळी ही दुधाला खूप चांगली असलेली गुजराती जात आहे, कारण गुजरातमध्ये जास्त करून दुधावर काम केलं जातं. तर त्या पद्धतीनं तिथे तयार झालेली ही काठेवाडी जातीची शेळी आहे. बघा, एक नंबर आहे. आता ह्या ज्या आहेत ह्या आपल्या घर घरेलू पाठी आपण तयार केलेल्या आहेत, पहिलारू पाठी आहे प्युअर काठेवाडीच्या, अजून वेल्या नाहीत, पहिली वार आता ह्या येतील. तर अशा काही गोष्टी आहे बघा. दुसरी गोष्ट म्हणजे काठेवाडी शेळी कुठे आढळते काय ती तुम्हाला सांगितलं मी की गुजरातमध्ये आढळते. आणि खरेदी किंमत जर म्हणायला गेलं तर एक नॉर्मल रेंजमध्ये जरी धरलं तरी आता सतरा ते वीस हजारापर्यंत या शेळ्या मिळतात बघा. चांगल्या क्वालिटीच्या चांगल्या शेळ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये सतरा ते वीस हजारापर्यंत चांगल्या शेळ्या मिळतात. आता बघा, दुसरी गोष्ट म्हणजे वार्षिक उत्पन्न आणि वार्षिक नफा किती. तर एक सर्कल आहे बघा माझं स्वतःचं, म्हणजे सर्कल म्हणजे काय तर एका वर्षामध्ये म्हणजे मी तुम्हाला कंप्लीट बारा महिन्याचं कंप्लीट बारा महिन्याचं म्हणजे बारा महिन्याचेच पैसे सांगणार आहे की किती पैसे आपण कमवू शकतो. तर मी एक सर्कल ठरवलेलं आहे एप्रिल टू एप्रिल. एप्रिल म्हणजे काय, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. तर एप्रिल महिना ते एप्रिल महिना असं माझं एक वर्ष असतं. जानेवारी ते डिसेंबर नाही, एप्रिल ते एप्रिल असतं. तर या बारा महिन्यामध्ये किती पैसे मी एका शेळीपासून कमवतो ते सांगतो आणि दहा शेळ्यांपासून किती पैसे कमवतो तेही तुम्हाला सांगतो. चला तर मग सर्वप्रथम एका शेळीचं गणित जाणून घेऊया मित्रांनो. एक शेळी माझी एप्रिलमध्ये लागवड होते. लागवड होते म्हणजे धना जाते, कोणी म्हणतं गाब जाते. तर एप्रिलमध्ये गाब गेल्यानंतर शेवटी बरं का, म्हणजे मेमध्येच धरून चला, तर मेमध्ये गाब गेल्यानंतर मे अख्खा, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, अशा सप्टेंबरच्या शेवटी शेवटी माझ्या सगळ्या शेळ्या ह्या वेतात किंवा मग ती शेळी वेते. आता ऑगस्टमध्ये वेल्यानंतर, सप्टेंबरमध्ये वेल्यानंतर ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तीन ते चार महिने मित्रांनो पिल्लं हे माझ्याकडे असतात त्या शेळीचे. चार महिन्यामध्ये एका शेळीचे दोन पिल्लं नाही जरी म्हणलं, कितीही म्हणलं तरी बारा तेरा हजार रुपये आपल्याला एका शेळीचे पिल्लं विकल्या जातात आरामशीर मित्रांनो, कसल्याही प्रकारचा खुराक न देता. खुराक जरी दिला तरीही आपण धरलं तर एक पंधरा हजार रुपयापर्यंत दोन पिल्लं विकले जातात आणि शेळीचं दूधही चांगलं निघतं. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट केली, आता जानेवारीमध्ये तर पिल्लं विकले गेले, मग त्याच्यानंतर काय हो, कारण शेळी तर आपण लागवड करणार आहोत एप्रिलच्या सुरू शेवटी शेवटी, तर त्याच्यानंतर काय करतो आपण, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून असे पाच महिने मित्रांनो शेळीचं हे दूध विकतो. कारण आता दहा शेळ्या एकखट्टी वेल्यानंतर आपल्याला दहा शेळ्यांचं एका टायमाचं दहा लिटर जरी दूध म्हटलं तरी दोन दोन्ही टायमांचं आपल्याला नाही जरी म्हटलं तरी वीस लिटर दूध आपलं दिवसाचं चालणार आहे. तर ह्या हिशेबानं आपलं एका शेळीचं नियोजन असतं बघा मित्रांनो. तर बघा काय नियोजन झालं आता, जानेवारीपर्यंत आपण एक तीन चार महिन्याची पिल्लं विकले. फिरस्ती असल्या कारणानं आपल्याला खाद्य खर्च नाही आहे, पण तरीही तुम्हाला खाद्य खर्च नंतरच्या याच्यामध्ये मायनस करून सांगणार आहे मी किती शेळीपासून पैसे मिळू शकता. आता एका महिन्यामध्ये एका शेळीपासून आपण घेतलं साठ लिटर दूध. दूध विकलं आपण पाच महिने, कारण पाच महिने दूध कसं विकलं, एप्रिलच्या शेवटी शेवटी जरी शेळी गाब घातली, एप्रिलच्या शेवटी शेळी गाब घातल्यानंतर सुद्धा दोन महिने शेळी दूध देते, म्हणून मे आणि जून आपण त्याच्यामध्ये पकडला. फुल दूध देते मित्रांनो, एक लिटर एका टायमाला आरामशीर काठेवाडी शेळी ही दूध देते. तर बघा सहा पंचे तीस, तीनशे लिटर दूध एका शेळीनं आपल्याला दिलं तिच्या पूर्ण एका बारा महिन्याच्या वेतामध्ये, आणि दोन पिल्लं दिले आपल्याला बारा तेरा हजार रुपयाची पिल्लं. तीनशे लिटर दुधाचे तुम्ही तीस रुपयानं जरी पैसे धरले तर तीस रुपयानं किती पैसे होतात तो तीनशे रुपयाचे, शंभर लिटरचे होतात तीन हजार रुपये आणि तीनशे रुपये तीनशे लिटरचे होतात नऊ हजार रुपये जवळपास. तर बघा आता हे नऊ हजार रुपये दुधाचे झाले आणि तेरा हजार रुपये चौदा पंधरा हजार रुपये पिल्लांचे झाले. तर असे बावीस ते तेवीस हजार रुपये एक शेळी आपल्याला वर्षाकाठी कसंही उत्पन्न देते मित्रांनो. काठेवाडी जर चांगली शेळी असेल, जर वीस हजाराची शेळी असली अशी चांगल्या पद्धतीची, आता ही बसलेली आहे म्हणून तुम्हाला लहान दिसत असेल पण खूप मोठी शेळी आहे, जर अशी शेळी असली मित्रांनो तर ही शेळी तुम्हाला वीस ते बावीस हजार रुपयापर्यंत एका वर्षात उत्पन्न देऊन जाते. आता बघा याच्यामध्ये काय आहे, खुराकाचा खर्च जर आपण धरला, फिरस्तीमध्ये जर कोणी कोणी खुराक देत असेल, मी तर देत नाही पण दिला समजा आपण दिला, कारण मी या वर्षीपासून शेळ्यांना खुराक देणार आहे, तर खुराक जर द्यायचा ठरला तर एका दिवसाचा शेळीला अर्धा किलो खुराक धरून चालायचा वेल्यानंतर. तर किती दिवस खुराक द्यायचा आहे, जोपर्यंत तिची लागव कमीत कमी पिल्लं राहीस तोवर, म्हणजे तीन ते चार महिने जरी धरलं तरी तिला तीन चार महिन्यामध्ये किती दिवस असतात? शंभर दिवस धरून चालायची. शंभर दिवसामध्ये नाही जरी म्हटलं तरी पन्नास किलो खुराक लागणार आहे, बरोबर ना? तर पन्नास किलो खुराक तिला लागतो जास्तीत जास्त दीड हजार रुपयाचा, दोन हजार रुपयाचा. तर आपण शंभर किलो खुराक धरायचा, सहा महिन्याचा खुराक धरून टाकायचा. तीन हजार रुपयाचा खुराक जरी काढला आपण बावीस हजार रुपयामधून तरीही अठरा ते एकोणीस हजार रुपये एका शेळीपासून आपल्याला मोकळे ढाकळे मिळतात मित्रांनो. आता याच्यामध्ये दोन तीन हजार रुपये तुम्ही अजूनही मायनस केले तरीही एका शेळीमागे तुम्हाला नाही जरी म्हणलं तरी पंधरा हजार रुपयांचं उत्पन्न एका काठेवाडी शेळीमागे होऊ शकतं आरामशीर मित्रांनो, सगळं जाऊन येऊन. तर बघा, दहा शेळ्या जर तुम्ही काठेवाडी चांगल्या सांभाळल्या तर दहा शेळ्यांचे तुम्हाला नाही जरी म्हणलं तरीही पावणे दोन लाख रुपयापर्यंत पैसे निव्वळ नफा मिळतो मित्रांनो फिरस्तीमध्ये. आता फिरस्तीमध्ये कसं असतं, चाऱ्याचा खर्च नसतो आणि चाऱ्याचा खर्च नसल्यामुळे या शेळ्या भरपूर असं उत्पादन आपल्याला देऊन जातं. काही काही तर तीन तीन पिल्लं देतात, पण आपण दोनच पिल्लं धरायची. ॲव्हरेजली दहा शेळ्या मागं वीस पिल्लं जर आपण विकले तर दहा शेळ्यांचे वीस पिल्लं आपण नाही जरी म्हणलं तरीही वीस पिल्लं आपण एक नॉर्मली सात हजार रुपयाची रेंजना धरूया. सात दोन्ही चौदा, एक लाख चाळीस हजार रुपयाची तुमची वीस पिल्लं विकल्या जातात. त्याच्या मागे दहा एक हजार रुपये खर्च धरा पिल्लांमागे, औषध पाण्याचा सगळा काही जाऊन येऊन खर्च धरा. तरीही तरीही मित्रांनो तुम्हाला सांगतो मी, एक लाख तीस हजार रुपयाची पिल्लं आणि नाही जरी म्हणलं तरी दहा शेळ्यांचं एक पन्नास साठ हजार रुपयाचं दूध विकले जातं. तर दहा शेळ्यांपासून तुम्ही दोन लाख रुपये आरामशीर मिळवू शकता मित्रांनो वर्षाला. पण ॲव्हरेज जरी म्हणलं तर पावणे दोन लाख रुपयापर्यंत तुम्ही पैसे मिळवू शकता दहा शेळ्यापासून. एका शेळीचं गणित सांगितलं, दहाच्या दहा शेळ्या तुम्ही कितीही लो क्वालिटीची काठेवाडी शेळी ठेवली तरीही एका टायमाला एक लिटर दूध देते. त्याच्यामुळंच मी कमीत कमी दूध धरलेलं आहे मित्रांनो. तसं दीड दीड लिटर दूध देणाऱ्या सुद्धा शेळ्या आहेत माझ्याकडे. आता हे बघा, ही मुंगळी आहे, एका टायमाला दीड लिटर दूध देते. दोन्ही टायमाचं नाही जरी म्हणलं तरी अडीच लिटर दूध हिचं निघतं. तरीही दोनच लिटर आपण धरायचं, जे अर्धा लिटर वरचं आहे ते गेलं देवाला, किंवा मग ते खुराकाचा खर्च वगैरे मायनस करून घ्यायचा. पण तरीही आपण जे दोन लिटर आहे त्याच्यातून सुद्धा खुराकाचा खर्च मायनस केला आणि तरीही निव्वळ नफा आपल्याला या काठेवाडी शेळीपासून तुम्हाला नाही जरी म्हणलं तरी एका शेळीपासून अठरा ते वीस हजार रुपये तुम्ही कमवू शकता सगळं जाऊन येऊन. आता हे झालं मित्रांनो फिरस्तीचं गणित. तर बघा, ही सुद्धा शेळी दोन अडीच लिटर दूध देते. नाही जरी म्हणलं तरी दिवसाचं एका टायमाला तीन साडेतीन लिटर दूध तिचं आहे, म्हणजे दोन्ही टायमाचं मिळून तीन साडेतीन लिटर दूध ती देते. तर अशा शेळ्या जर असल्या, वीस वीस हजाराच्या शेळ्या जर असल्या तुमच्याकडं, तर दोन लाख रुपये उत्पन्न एका वर्षाला मोकळं ढाकळं फिरस्तीमध्ये धरून चालायचं. जर तुमच्याकडे जागा वगैरे फिरायला असेल तर दहा हजार रुपयाची नोकरी करण्यापेक्षा तुम्ही दहा शेळ्या सांभाळा, फक्त दहा शेळ्या सांभाळा, तरी दोन माणसं गुंततात बरं का, एक माणूस पिल्लांकडं आणि एक माणूस शेळ्यांकडं. तर अशा पद्धतीनं तुम्ही दोन लाख रुपये कमवू शकता. आणि जर वीस शेळ्या सांभाळल्या तर दोन्ही माणसाचा खर्च वारचं निघून सगळं काही व्यवस्थित चालून तुम्हाला हे शेळीपालन जमतं. पण याच्यामध्ये नेहमी गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला मेडिसिनचं थोडंफार ज्ञान असायला हवं. मेडिसिन झाल्यानंतर तुम्हाला एखादा काहीतरी असा सपोर्ट करणारा माणूस असायला हवा, तुम्हाला त्याच्यातला थोडाफार अनुभव असायला हवा, मग त्याच्यानंतर काठेवाडी शेळ्यांमध्ये उतरा. फिरस्तीमध्ये यांना काहीच अडचण येत नाही मित्रांनो. पण बंदिस्तमध्ये जर म्हटलं तर बंदिस्तमध्ये तुम्हाला सांगतो मी, नाही जरी म्हटलं नको, तर बंदिस्तमध्ये यांना बऱ्याचशा अडचणी आहेत. तुम्हाला सेट करायला एक वर्ष लागून जाते. तसं फिरस्तीमध्ये यांना सेट करायची गरज नसते. शक्यतो घ्यायच्या वेळेस एक तर डायरेक्ट यायला झालेले, यायला झालेले म्हणजे काय, आता हे बघा आपली म्हणणं आहे कास लावलेली आहे, तर आता अशी कास लावल्यानंतर अशी शेळी तुम्ही घेऊ शकता किंवा मग डायरेक्ट ताजी वेलेली शेळी घेऊ शकता. ताजी वेलेली शेळीचं तुम्ही दूध काढून पाहू शकता. तर अशा बऱ्याचशा गोष्टी या काठेवाडी शेळीमध्ये, ए रेल नको, तर अशा बऱ्याचशा गोष्टी काठेवाडी शेळीमध्ये आहे, घ्यायच्या टायमाला आपल्याला बघावं लागतात. नाही तर मग काय होतं, दहा शेळ्या मागं जरा घ्यायच्या टायमाला दोन तीन शेळ्या फॉल्टी निघल्या, तिथंच पन्नास हजार रुपयाचा साठ हजार रुपयाचा लॉस आपला होतो आणि मग नंतर एका वर्षाचं उत्पन्न त्याच्यामध्ये चाललं जातं. तर अशा गोष्टी खरेदी करायच्या टायमाला थोडं व्यवस्थितपणे करा आणि काही मार्गदर्शन वगैरे लागलं तर रंधेभाई इकडे आहेच. बाकी आपला पेड व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याचे आपण पाचशे रुपये घेतो, तर सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ जो तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्याच्यावर मला व्हॉट्सअप मेसेज करा की ग्रुपमध्ये ॲड करा म्हणून, आणि पाचशे रुपये द्यायला तयार राहा. बाकी फ्री मुफ्तची माहिती आपल्या चॅनलवर लागेल तेवढी आहे, पण मग आता माझा वेळ तुम्हाला द्यायचा म्हटल्यावर काहीतरी अर्थकारण माझं बी जमलं पाहिजे, त्या हिशोबाने घेतो मी पैसे. पाचशे रुपये काही खूप काही नाही आहे, पण त्या पाचशे रुपयातून तुमची एक शेळी जरी वाचली ना, तुम्हाला सांगतो तुमचे पैसे फिटले. तर या हिशोबानं मी तो ग्रुप चालू केलेला आहे, कारण फ्री दिल्यानंतर काही काही लोक लेफ्ट होतात, त्यांना काही गरज नसते, गरज नसल्यासारखं करतात, त्याच्यामुळं पैसे आपण ठेवलेले आहेत. बाकी शेळी बघा, अशा शेळ्या ठेवा, दहा शेळ्यापासून पावणे दोन लाख रुपयापर्यंतचं उत्पन्न कसं मिळू शकतं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे संपूर्ण गणित. आणि शेळ्या घ्यायच्या टायमाला तुम्हाला सांगतो, पहिलरू पाठू पहिलरू पाठी कधीच नाही घ्यायच्या, कारण यांना दूध द्यायला दोन वेतं लागतात, त्याच्यानंतर पहिल्या वेताला एक एकच पिल्लू देतात आणि खूप म्हाताऱ्या म्हणजे अशा दात पडलेल्या शेळ्यासुद्धा घ्यायच्या नाहीत. शेळ्या घ्यायच्या कशा, तर हे बघा तुम्हाला दिसत असेल नवटी बकरी आहे, तिसऱ्या चौथ्या वेताची ही बकरी असेल. अशा शेळ्या घ्यायच्या जेणेकरून ह्या दुधाला भरपूर फुटलेल्या असतात. त्याच्यानंतर दोन दोन तीन तीन पिल्लं देतात, दोन पिल्लं दिले तरी भरपूर होतात, तीन पिल्लं तरी नकोच, पण दोन पिल्लं जरी दिले तर आपला अर्थकारण व्यवस्थित होतं. आणि त्याच्यानंतर मित्रांनो दुधाला भरपूर चारल्यामुळं आणि दोन दोन पिल्लं दिल्यामुळं आपलं अर्थकारण व्यवस्थित राहतं. पहिलं पाठांमध्ये काय घोळ होतो, एक एक पिल्लू पहिल्या वेताला देतील, दुसऱ्या वेताला दूध वाढेल, त्याच्यानंतर तिसऱ्या वेतापासून तुमचे पैसे सुरू होतील, याच्यामध्ये तुमचे दोन वर्ष निघून जातील. त्याच्यापेक्षा पहिल्या वर्षीपासून उत्पन्न जर घ्यायचं असेल तर तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी घ्यायची. फक्त शेळी दुधाला चांगली असली पाहिजे आणि काशीला क्लिअर असली पाहिजे, ही गोष्ट बघून घ्यायची. याच्यामध्ये हाच अनुभव खूप महत्त्वाचा आहे. बाकी love you all, bye bye. दहा शेळ्यांचं काठेवाडी शेळ्यांचं गणित कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाकी बाकीचे सर्व व्हिडिओ जाऊन बघा चॅनलवर, भरपूर सारे व्हिडिओ आहेत. Bye bye, love you all.